मंडळी, वारी म्हटलं की डोळ्यासमोर येतं भक्तीचं महाकाव्य आणि या महाकाव्याचे समान भागधारक म्हणजे महिला वर्ग. pandharpur च्या वाटेवर चालताना कुणी पाळणा हलवतंय, कुणी भजन म्हणतंय, कुणी दिंडीत स्वयंपाक करतंय, पण त्या सर्वत्र दिसतात म्हणजेच varkari बायका. वारी म्हणजे स्त्री पुरुष समानतेचा खरा अर्थ. इथे कुणाचं लिंग, जात, वय विचारात घेतलं जात नाही बर का. इथे चालतो तो केवळ भक्तीचा रस्ता आणि या रस्त्यावर महिलांचा सहभाग फक्त संख्येने मोठा नाही, तर तो आहे मनाने, तनाने आणि श्रमाने दिलेला. काही महिला संपूर्ण पालखीची जबाबदारी सांभाळतात. काहींच्या कथा तर चक्क प्रेरणादायी आहेत. एक वयाची पंच्याहत्तर पार केलेली आजी वर्षानुवर्ष विठुरायाच्या वारीला एकही वारी न चुकवता चालते, तर एक मुलगी जी इंजिनियर असूनही दर आषाढीला ऑफिसमधून सुट्टी घेऊन दिंडीत सहभागी होते, कारण ती म्हणते, वारीत मला vitthal भेटतो आणि स्वतःलाही. वारीतील बायका म्हणजे भक्ती आणि सेवेचा संगम. कुठे एक जखमी varkari दिसला तर त्याला पाणी द्यायचं, कुठे भुकेला अन्न वाटायचं आणि सगळं त्या उगाच करत नाही बरं का, त्या समजून करतात. कारण त्यांच्यासाठी vitthal म्हणजे केवळ देव नाहीये, तो त्यांचा आपला माणूस आहे. आजच्या काळातही अनेक महिलांनी वारीतील शिस्त, भक्ती आणि सेवाभावाने अनेकांना भारावून टाकलं आहे. या स्त्रिया म्हणजे वारीच्या रक्षकाही आहेत आणि तिच्या प्राणवायूही. वारीतील प्रत्येक स्त्री एक युगंधरा आहे. ती चालते pandharpur कडे, पण तिचं ध्येय असतं अंतःकरणात विठ्ठलाला जागवणं. हे आहे gatha harinamchi Palvi Agrico प्रस्तुत. मी आहे प्रतीक्षा, दररोज घेऊन येते तुम्हाला वारीच्या ज्ञात अज्ञात पैलूंचा अनमोल ठेवा. पुन्हा भेटूया, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.